Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा आठ नोव्हेंबर म्हणजेच शनिवारी आहे कार्तिक संकष्टी चतुर्थी. दर महिन्यात संकष्टी चतुर्थी ही येते. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. जे लोक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूर्ण नियमाने आणि योग्य विधीनुसार व्रत करतात त्यांना त्यांच्या मनासारखे फळ मिळते. तसेच जीवनात सुख, शांती, बुद्धी मिळते व सकारात्मक बदलही घडतात. संकष्टी चतुर्थीला शिव आणि सिद्ध योग तयार होत आहे. भद्रावास आणि शिववास योग देखील या दिवशी तयार होत आहे. या योगांमध्ये गणपतीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात आनंद आणि सुख समृद्धी वाढते. कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. या चतुर्थीला ganadhip sankashti chaturthi असे म्हणतात. संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी. असे मानले जाते की या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे आणि समस्या दूर होतात. गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती वास करते. गणेशाला बुद्धी आणि ज्ञानाचे देवता मानले जाते. त्याची पूजा केल्याने ज्ञान वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार जे लोक या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करतात त्याचे चंद्रदोष शांत होतात आणि त्यांना मानसिक शांती मिळते. नारद पुराणानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर व्रत करावे. तसेच घरामध्ये पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतात. एवढंच नाही तर पूजेने घरातील सर्व अडचणी दूर होतात, घरामध्ये सुख शांती येते. संकष्टी चतुर्थीचे व्रत ज्यांनी केले आहे अशा लोकांनी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घ्यावे. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय जो आहे तो आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी होणार आहे. चंद्राला दुधाने अर्घ्य द्यावा, फुले वाहावी आणि त्यानंतर भगवान गणेशाची आरती करून त्यांना नैवेद्य दाखवून आपला व्रत हे सोडायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करायचा आहे हिरव्या मुगाचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा हिरव्या मुगांचा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत कसं करायचं आहे, कसा करायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला विसरू नका.
गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं नाही, अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि स्नान करायची. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आपल्याला संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याचे संकल्प हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. आता मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अगदी तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण सुद्धा करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. आता गणपती बाप्पांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे, जास्वंदीचं फूल अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर आवर्जून आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी सुद्धा अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य सुद्धा दाखवायचा. तर तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करायच्यात. मुलांच्या हाताने आवर्जून गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, दुर्वाची जोडीही अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर ओम गण गणपते नमः या मंत्राचा मुलांकडनं एकशे आठ वेळा जप हा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जर मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं गणपती अथर्वशीर्षमचं सुद्धा पठण करायचं आहे. आता त्यांना बोलणं शक्य नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. या सेवा केल्यामुळे आपल्या मुलांवर गणपती बाप्पांची कृपा होते, ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होतं. आता या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. संध्याकाळी चंद्र उदय झाल्यानंतरच आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही दूध अर्पण करू शकतात. चंद्रदेवांना फुलं अर्पण करायची, त्यांची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आणि मगच आपल्याला व्रत हे सोडायचं. अशा रीतीने आपल्याला पूजा ही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी करायचा. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. तसेच हा उपाय जर तुमची मुलं मुली शिक्षणानिमित्त किंवा नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. गणपती बाप्पांना आपल्याला हळद कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. तसेच स्वतःला सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला या उपायाकरता एकशे आठ हिरवे मूग जे आहेत ते घ्यायचे. जे हिरवे मूग आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याचबरोबर आपल्याला एक हिरव्या रंगाचा कपडा सुद्धा घ्यायचा आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक हिरव्या रंगाचा कपडा आणि एकशे आठ हिरवे मूग लागणार आहेत. आता जर तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या तुम्हाला दोन हिरव्या रंगाचे कपडे घ्यायचे, तसेच एकशे आठ एकशे आठ हिरवे मूग सुद्धा घ्यायचे. एका मुलाकरता वापरलेल्या उपायाच्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, एकशे आठ हिरवे मूग जे आहेत ते आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे. जो हिरव्या रंगाचा कपडा आहे तो गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. सगळ्यात पहिला आपल्याला आसन घेऊन देवघरामध्ये बसायचं आहे आणि त्यानंतर एकशे आठ हिरव्या मुगामधला पहिला मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या आपल्याला बोलायच्या आहेत आणि तो हिरव्या रंगाचा जो कपडा आहे त्यावर आपल्याला हा हिरवा मूग जो आहे तो ठेवायचा. पुन्हा दुसरा हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा, आपल्या मुलांच्या इच्छा बोलायची आणि तो हिरवा मूग जो आहे तो आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा हिरवे मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे, एकशे आठ वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि एकशे आठ वेळा मुलांच्या इच्छा बोलून आपल्याला ते हिरवे मूग जे आहेत त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहेत. आता या हिरव्या रंगाच्या कपड्याची आपल्याला एक पोटलीही तयार करून घ्यायची आणि काही वेळाकरता ही पोटली जी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायची आहे. हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होऊन त्यांचे प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. काही वेळाकरता ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची. त्यानंतर ती पोटली तिकडनं उचलायची आहे आणि त्यानंतर आपली मुलं जिथे झोपतात त्यांच्या उशाखाली नेऊन ठेवायची आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक पोटली तयार करायची, दोन मुलं असेल तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या पोटल्या ह्या तयार करायच्या आहेत. आता तुमची मुलं नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा, तर याच पद्धतीने आपल्याला एकशे आठ हिरव्या मुगाची पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता तुमच्या मुलाचा फोटो असेल किंवा त्याची एखादी वस्तू असेल त्याच्यासमोर ही पोटली जी आहे ती आपल्याला संपूर्ण रात्रभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर ही पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि घेऊन जायची आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर ही जी पोटली आपण घेतलेली आहे ती गणपती बाप्पांना आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे किंवा आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल ती बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आता तुमची मुलं तुमच्याबरोबरच राहत असतील तर मुलांच्या हाताने ही पोटली जी आहे ती गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायला लावायचे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होतं आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. ganpatibappa मोरया.